हा Natural Make Up मी कसा केलाय माहिती आहे ना? फाउंडेशन ना कन्सिलर ना खूप सारे प्रोडक्ट, कोणतेही जास्त प्रोडक्ट न यूज करता मी फक्त BB cream, compact powder, Kajal आणि मस्करा, त्याचबरोबर लिपस्टिक यूज करून हा मेकअप केलेला आहे. आणि हा मेकअप तुम्ही रोजच्या मेकअपमध्ये, तुम्ही जेव्हा डेली मेकअप करता त्यामध्ये सुद्धा अशा प्रकारचा मेकअप करू शकता. आणि जर तुम्ही या पद्धतीने मेकअप केला तर तुम्ही रोज सुंदर दिसू शकता आणि फार काही तुम्हाला इन्व्हेस्ट करायची गरज नाही किंवा खूप वेळ द्यायची पण अजिबात गरज नाही, कारण आपल्याकडे तेवढा वेळ नसतोच. फाउंडेशन लावा, कन्सिलर लावा, इतका सारा वेळ आपल्याकडे नसतो आणि रोज तसा मेकअप अजिबातच आपल्याला चांगला दिसत नाही. पण रोजचा मेकअप करताना तो नॅचरल कसा दिसेल आणि नॅचरल कसा वाटेल त्यासाठी फक्त BB cream use करून मेकअप कसा करायचा तेच आज मी या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मैत्रिणींनो, मी विजया, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. मी माझ्या चॅनलवर makeup, beauty, skin care related नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असते आणि ते बघण्यासाठी अगदी फ्री आहे. फक्त तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचंय आणि बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरायचं नाही. बऱ्याचदा काय होतं की आपण सण समारंभ किंवा कार्यक्रम यावेळी मेकअप करून खूप छान तयार तर होतच असतो, पण रोजच्या ह्याच्यामध्ये शक्यतो आपण जसं आहोत तसंच राहतो. पण रोज सुद्धा तुम्ही अट्रॅक्टिव्ह आणि टापटीप नक्कीच दिसू शकता. ते सुद्धा खूप कमी प्रोडक्ट यूज करून मेकअप करून तुम्ही स्वतःला छान ठेवू शकता. आपण बाहेर जातो, मुलांना शाळेत सोडायला जातो, त्याचबरोबर कधी कधी छोट्या छोट्या कार्यक्रमांना जातो, तर अशा पद्धतीचा हा लाईट वेट आणि Natural Make Up तुम्ही नक्कीच करू शकता. त्यासाठी तुम्हाला जास्त असे काही प्रोडक्ट लागणार नाही, फक्त 5 ते 6 प्रोडक्ट वापरून हा मी मेकअप केलेला आहे. हा मेकअप तुम्ही सुद्धा करू शकता. तो कसा करायचा तेच मी या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. फार उशीर न करता मी व्हिडिओला सुरुवात करते, चला ते सुरू करूया.
सगळ्यात पहिली स्टेप म्हणजे मॉइश्चरायझर आणि त्यासाठी मी हे पॉन्ड्सचं लाईट मॉइश्चरायझर इथे यूज केलेलं आहे. तुम्ही तुमच्या स्किनला सूट होणारं मॉइश्चरायझर अप्लाय करायचं आहे. मेकअप करण्याआधी स्किन केअर करणं खूप महत्त्वाचं आहे आणि बाहेर जाणार असाल तर सनस्क्रीन नक्कीच लावा. तुमच्या स्किनला सूट होणारी सनस्क्रीन तुम्ही नक्कीच वापरली पाहिजे. स्टेप नंबर 2 BB cream आणि सगळ्यात महत्त्वाची आहे, कारण आपण BB cream वापरूनच हा मेकअप करणार आहोत. तर मी येथे पॉन्ड्सची BB cream घेतलेली आहे आणि मीडियम शेड माझा आहे आणि तो मी वापरलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता खूप कमी क्वांटिटीत अगदी 2 ड्रॉपच मी घेतलेला आहे आणि डॉटरच्या साहाय्याने माझ्या चेहऱ्याला संपूर्ण लावून घेतलेला आहे. आणि कुठल्याही प्रकारचा ब्युटी ब्लेंडर न यूज करता मी चेहऱ्याला फक्त हातानेच बोटांनी स्प्रेड करून घेतलेला आहे. आणि तुम्हाला बघताना असं वाटेल की खूप जास्त प्रोडक्ट आहे, पण तसं नाही. ते तुम्ही व्यवस्थित असं चेहऱ्याला स्प्रेड केल्यानंतर, चेहऱ्याला लावून घेतल्यानंतर ते ऑब्झर्व होतं, कारण त्यात मॉइश्चरायझर आणि SPF देखील आहे. खूप लाईट वेट त्याचा कव्हरेज आहे. तुम्ही बघू शकता की असा चेहऱ्याला ग्लो आलेला आहे. पॉन्ड्स क्रीम ही क्रीम प्रोडक्ट असल्यामुळे त्याला आपल्याला सेट करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि त्याचबरोबर आपण फक्त BB cream वापरल्यामुळे जे काही अंडर आईज खाली डार्कनेस आहे, जे पिगमेंटेशन आहे ते संपूर्ण हाईड होत नाही आणि त्यासाठी आपल्याला कॉम्पॅक्ट पावडर वापरणं खूप गरजेचं आहे.
कॉम्पॅक्ट पावडरसाठी मी फॉरेवर 52ची ही कॉम्पॅक्ट पावडर घेतलेली आहे आणि याचा शेड आहे वूड सँड. आणि जर तुम्ही तुमच्या स्किन टोनपेक्षा तुम्हाला 2 टोन किंवा 1 टोन लाईट शेडची कॉम्पॅक्ट पावडर यूज करायची आहे, जेणेकरून तुमचं पिगमेंटेशन हाईड होईल. अगदी हलक्या हलक्या हाताने तुम्हाला कॉम्पॅक्ट पावडर अप्लाय करायची आहे. त्यात येणारा स्पंज जे आहे त्याचाच वापर करून मी कॉम्पॅक्ट पावडर व्यवस्थित अशी लावून घेतलेली आहे. तुम्हाला डोळ्यांच्या खाली आणि डोळ्यांवर देखील पावडर नक्कीच अप्लाय करायची आहे, कारण आपल्याला डार्क सर्कल आणि पिगमेंटेशन असेल तर कॉम्पॅक्ट पावडरच्या साहाय्याने व्यवस्थित असं कव्हरेज येतं. तुम्ही बघू शकता चेहऱ्याला किती छान असा ग्लो आलेला आहे. आणि त्यानंतर तुमचे आयब्रोज जर थोडेसे विरळ असतील आणि आयब्रोज आपल्या चेहऱ्याची सुंदरता नक्की वाढवतात, त्यामुळे ते व्यवस्थित असणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून मी येथे आयब्रो पेन्सिल यूज केलेली आहे आणि ती इनसाईडची आयब्रो पेन्सिल आहे. आणि अगदी हलक्या हाताने मी व्यवस्थित असं आयब्रो डिफाईन करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर मी काजळ अप्लाय करते आणि काजळसाठी मी स्विस ब्युटीचंच काजळ यूज केलेलं आहे. आणि आता मी लायनर यूज करणार आहे, पण हे टोटली ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तरच तुम्ही लायनर लावा. आणि त्यासाठी मी स्विस ब्युटीचं लायनर मी येथे घेतलेलं आहे. आणि लायनर अप्लाय करून झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लिप्स, आणि त्यासाठी तुम्ही लिप बाम किंवा लिपस्टिकचा यूज करू शकता, हे तुमच्या चॉईसवरती आहे. आणि मी इथे स्विस ब्युटीची ही लिपस्टिक लावलेली आहे. आणि लिपस्टिक अप्लाय केल्यानंतर सगळ्यात आवडीचा म्हणजे मस्कारा, कारण त्याने तुमचे लॅशेस खूप छान दिसतात आणि डोळेसुद्धा सुंदर वाटतात, म्हणून मेबलिनचा हा मस्कारा मी इथे यूज केलेला आहे. आणि फायनली खूप कमी प्रोडक्टमध्ये हा मिनिमल आणि खूप सटल असा मेकअप तुम्ही बघू शकता किती सुंदर झालेला आहे.
हा मिनिमल मेकअप लुक तुम्हाला जर आवडला असेल आणि या व्हिडिओमध्ये मी सांगितलेल्या स्टेप्स फॉलो करून हा केलेला मेकअप तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुमच्या मैत्रिणींबरोबर तो शेअर करा आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.